आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू. धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या त्रेचाळीस वर्षीय पंकज लक्ष्मणराव घावट यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून पंकज घावट हे अमरावती जिल्ह्यातील सावळापूरजवळील आसेगाव पूर्णा येथील रहिवासी असून ते माजी सैनिक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. पोलीस प्रशिक्षण केंद्रात त्यांचे प्रशिक्षण सुरू असताना ही घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पंकज घावट यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या संदर्भात धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील प्राचार्य विजय पवार यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक बाराची बॅच चालू आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई चेस्ट नंबर सहाशे नऊ पंकज लक्ष्मणराव घावट, भरतीचं घटक आहे त्यांचं नागपूर, ते राहण्याचे राहणारे मूळचे अमरावती जिल्ह्याचे अचलपूर तालुक्याचा हा अंमलदार आहे. आज त्यांचं जवळपास इथं आठ महिन्यापासून मूलभूत पोलीस प्रशिक्षण चालू आहे. आज दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी रोड रन वॉक दरम्यान सदर विद्यार्थी हे कॅम्पच्या बाहेर जाऊन वापस आले आणि गेटच्या जवळपास येत असताना त्याला थोडासा त्रास जाणवू लागल्याने त्याच्या मित्रांना त्याने सांगितलं की मला थोडा त्रास जाणवतोय. अशा पद्धतीने त्यांनी त्याला थांबवलं, बसवलं. लगेच आमची जी पोलीस व्हॅन होती तिथले जे अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या टीमने सांगितलं की सदर विद्यार्थी हा इझी आपला रिस्पॉन्ड करत नाही आहे, तर यावरून सदर विद्यार्थ्यांची डेथ झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ती आता मेडिकल कॉलेज भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे आणि पुढील रीतसर प्रक्रिया जी आहे धुळे शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन आमचे अधिकारी खबर देत आहे आणि ह्या विद्यार्थ्याचा मृत्यू कशावरून झाला हे पोस्ट मार्टेमवरून आपल्याला लक्षात येईलच असं एकंदरीत आजची घटना.
डॉक्टरांनी काही सांगितलं नाही का सर?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.